अबोली या मालिकेच्या तेवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश खूप चिडलेला असतो. अबोली, काकांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे का? मला काकांचा निर्णय अजिबात पटला नाही. अबोली म्हणते, सर काकांच्या जागी तुम्ही स्वतःला ठेवून बघा ना, म्हणजे काकांना इतक्या वर्षांनी आपली मुलगी भेटली आणि भेटली ती भेटली ती पण अशा अवस्थेमध्ये. काकांना तिच्याबद्दल प्रेम वाटणं साहजिक आहे. आपण काकांच्या बाजूने विचार करूया ना. सर तुम्ही असं करू नका, कारण कसं आहे ना, काकांच्या बाजूने विचार केला तरच तुम्हाला समजेल की काका त्यांच्या जागी बरोबर आहेत, गोष्टी नॉर्मल होतील, पण तुम्ही थोडा वेळ द्या बरं गोष्टींना. असं म्हणत अबोली आता अंकुशला समजवत असते. अखेर अंकुश शांत होतो. त्याला कुठेतरी अबोलीचं म्हणणं पटलेलं असतं. तितक्यात अबोलीला डॉक्टरांचा कॉल येतो. डॉक्टर अबोलीला सांगतात, अबोली तुम्ही ताबडतोब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला या. अबोली म्हणते, डॉक्टर काही सिरियस आहे का? डॉक्टर म्हणतात, नाही, तुम्ही भेटायला तर या, मी तुम्हाला फोनवरती असं सांगू शकत नाही. आता मात्र अबोली थोडीशी गडबडते, कारण डॉक्टरांचा हा आवाज थोडा सिरियस असतो. तोपर्यंत इकडे आता राघू सांगत असते, क्रिश आपल्या घरात काय चाललंय हे सगळं, म्हणजे हे मनवा प्रकरण कधी संपणार? यावरती क्रिश म्हणतो, नको काळजी करू अबोली आणि आता अंकुश सर करतायत ना प्रयत्न, सगळं काही ठीक होईल. पण राघूचा मूड काही ठीक होत नसतो. मग क्रिश म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे ना फसवणूक झाली माझी. प्रेयसी असताना मुली किती गोड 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 बोलतात, पण लग्न झाल्यावरती मात्र त्यांचा सूरच बदलून जातो. यावरती आता मात्र राघू सांगते, मग काय, एकदा का अधिकार मिळाले की मग माणसाचा सूर बदलणारच ना. असं म्हणत दोघं एकमेकांची थट्टा मस्करी करत असताना क्रिश म्हणतो, चल आपण थोडंसं बाहेर फिरून येऊयात, तुझा मूड फ्रेश होईल. असं म्हणत तो राघूला घेऊन बाहेर फिरायला जातो. तोपर्यंत अबोली आता डॉक्टरांना भेटायला येते. डॉक्टरांना भेटायला आल्यावरती अबोली म्हणते, डॉक्टर काही सिरियस असेल तर तुम्ही फक्त ते मला सांगा, माझ्या घरच्यांना काहीच सांगू नका, कारण ऑलरेडी खूप मोठ्या प्रॉब्लेममधून माझे घरचे चाललेले आहेत, त्यामुळे तुम्ही मला फक्त सांगा आणि अंकुश सरांपर्यंत तर ही गोष्ट पोचवूच नका. यावरती डॉक्टर सांगतात, हो गोष्टी सिरियस आहेत, मी तुम्हाला म्हणूनच एकट्यांना इथे बोलवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला एकट्यांना बोलवले कारण तुमच्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची आहे, कारण तुम्ही आई आणि अंकुश सर बाबा होणार आहेत. अबोली हदरते, म्हणजे तिच्या डोक्यामध्ये निगेटिव्हच विचार चालू असतात, समोरचा माणूस पॉझिटिव्ह बोलते हे तिच्या कानापर्यंतच पोहोचत नाही. अबोली म्हणते, काय अंकुश सर बाबा होणार आहेत? मी हे अंकुश सरांना कसं सांगू? आणि ती रडायला लागते. अंकुश सर बाबा होणार आहेत. दुसऱ्या क्षणाला तिच्या लक्षात येतं की काहीतरी गुड न्यूज आहे, आपण फक्त निगेटिव्ह विचार करतोय. आणि ती डॉक्टरांना म्हणते, काय बोलताय डॉक्टर तुम्ही, खरंच असं आहे का, मी प्रेग्नेंट आहे का? डॉक्टर म्हणतात, हो तू प्रेग्नेंट आहेस आणि खरं सांगू तर ही गोष्ट मला त्या दिवशी तुला चेक करायला आले तेव्हाच समजली होती, पण ना मी म्हटलं आपण कन्फर्म करूया आणि मगच तुला सांगूया. तुझ्या सगळ्या टेस्ट पॉझिटिव्ह आलेल्या आहेत अबोली, तू प्रेग्नेंट आहेस, आता तू स्वतःची काळजी घे.
अबोली म्हणते, डॉक्टर घरामध्ये इतकं सगळं विचित्र वातावरण आहे ना, त्यामुळे असं काही गुड न्यूज असेल असं मला स्वप्नात पण विचार नाही आला आणि त्यामुळे मी न निगेटिव्हच विचार करत होते. पण thank you doctor, आज तुम्ही मला खूप आनंदाची बातमी दिलीत. या आनंदाची आमच्या घरच्यांना गरज आहे, कारण ज्या प्रकरणातून किंवा ज्या सिच्युएशनमधून आम्ही चाललोय ना, ही आनंदाची बातमी वाळवंटामध्ये पाण्याचा झरा असल्यासारखी असणार आहे. आणि अबोली इतकी खुश होते की आपल्यामध्ये एक जीव आहे, आपण शिंदे कुटुंबाचा वंश पुढे वाढवणार, अंकुश सरांना बाबा बनवणार, हे सगळे संमिश्र विचार तिच्या मनामध्ये असतात आणि ती खुशीनेच आता घरी येत असते. खूप खुश असलेली अबोली घरात पाऊल टाकते आणि घरातलं दृश्य बघून तिला आता आपल्या खुशीचा विसर पडतो आणि समोरचं दृश्य दिसतं. मनवाने एक मवाली मित्र आपला आणलेला असतो आणि तो इथेच थांबणार असं म्हणत असताना रमा तिला याला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ असं सांगत असते. तितक्यात अबोली येते आणि म्हणते, काय झालं आई? यावरती रमा म्हणते, हा बघ, हा हिचा मवाली मित्र आणि ही सांगते की हा इथे राहणार. हिच्या बाकीच्या मित्रमैत्रिणींना तर आपण सहन करतोय, पण याला नाही हा मी घरात ठेवणार, आत्ताच्या आत्ता याला हकलून दे. मनवा सांगते, बघा तुम्ही हकलायचा कितीही प्रयत्न केलात ना काकी, तरीसुद्धा तो इथेच राहणार, कारण हेच घर जितकं तुमचं आहे, या घरात कुणी राहायचं जितकं तुम्ही ठरवणार तितकंच मी पण ठरवणार, असं म्हणत मनवा मात्र उगाच भांडणाला कार करत असते. अबोली सांगत असते, आई तुम्ही शांत बसा, थोडा वेळ थांबेल आणि तो निघून जाईल, असं म्हणत अबोली आणि आता इकडे दोघीजणी रमा आणि अबोली जेवण बनवायला लागतात. त्याच वेळेला देव्हाऱ्यात काही पैसे ठेवलेले असतात. आता मनवाचा मित्र गुंडच तो, तो ते पाहतो आणि देवाऱ्याच्या दिशेने हळूच येतो आणि ते पैसे चोरण्याचा प्रयत्न करतो, पैसे घेतो आणि अबोली हे पाहते. अबोली म्हणते, ए काय केलंस तू, देवाच्या इथले पैसे घेतलेस ना? मनवा म्हणते, वहिनी मला माहिती आहे तुला हा इथे आलेला नको आहे, म्हणून तू त्याच्यावरती वाटेल ते आरोप करशील का? हे आरोप मी नाही हं सहन करून घेणार, ताबडतोब माफी माग. यावरती तो मित्र म्हणतो, मी चोरी केलेलीच नाहीये. अबोली म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं यांनी चोरी केलेली आहे. यावर तो मित्र म्हणतो, आपण इथे आलेले यांना आवडलं नाही ना, म्हणून आपल्यावरती खोटे नाटे आरोप करतायत. अबोली म्हणते, याच्या खिशामध्ये पैसे आहेत. तो मित्र सांगतो, पैसे आहेत पण ते माझे पैसे आहेत, असं म्हणत तो धादांत खोटं बोलतो. आणि आता पळपुटा तो मित्र म्हणतो, मनवा हे बघ, तुझ्या तुला भेटायला आपण इथं आलो होतो, पण यापुढे तुला आपल्याला भेटायचं असेल तर तू भेटायला ये, तुझ्या घरात हे असे आरोप सहन करायला मी येणार नाही, मी चाललो. मनवा म्हणते, अरे थांब, अरे थांब, पण तो थांबायला तयार नसतो. मग तो गेल्यावरती मनवा चिडते आणि वहिनी तू माझ्या मित्राचा कसा काय अपमान केलास? माझ्या मित्राला घरातून हकलून द्यायची तुझी कशी काय हिंमत झाली, तुझी हिंमतच कशी झाली, असं म्हणत आता ती अबोलीला जाब विचारायला लागते. अबोली म्हणते, हे बघ, तुझे हे असले मित्र घरामध्ये चालणार नाहीत. यावरती आता मात्र रमा सांगते, हो या असल्या मित्रांना घरात घेऊन यायचं नाही. मनवा सांगते, का? या घरावरती पण माझा तितकाच अधिकार आहे. यावरती अबोली म्हणते, हे बघ, अधिकार असला तरी घरचे नियम असतात ते पाळावे लागतात. त्यावरती मनवा म्हणते, मग या घराचे दोन हिस्से करा. अबोली म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? या घराचे हिस्से होणार नाहीत, कारण आम्हाला हे घर काही विकायचं नाहीये, त्यामुळे या घर जेव्हा विकलं जाईल तेव्हा तुझा हिस्सा तुला मिळेल.
मनवा म्हणते, मी कुठे म्हणते हे घर विक म्हणून, मला पण हे घर आवडतंच आहे, मला पण ह्याच घरात राहायचं आहे. घर विकण्याच्या मी गोष्टीच करत नाही, तर या घराचे बरोबरीचे दोन भाग होतील, इकडचा हिस्सा तुमचा, तिकडचा हिस्सा आमचा, आमच्या हिस्सामध्ये आम्ही राहू. असं म्हणत असताना तिकडे आता काका येतात आणि आता मनवा म्हणते, बोला तुम्ही सांगा आता, मी बोलते यात काय चूक आहे का? मला माझ्या घरामध्ये माझ्या मनाप्रमाणे राहायचं आहे, माझ्या हिस्सामध्ये जसं मला राहता येईल तसं मी राहील. यावरती अबोली म्हणते, काका ही विचित्र काहीतरी मागणी करते, तू तरी बोल, तू तरी हिला समजाव. असं म्हणत अबोली काकांकडे बघते की काका काहीतरी तोडगा काढतील, पण काका तर प्रेमी मुलीच्या प्रेमामध्ये पुरता आंधळा झालेला असतो. आणि काका म्हणतो, अबोली मनवा बोलते ते मला पटतंय. त्यावरती रमा म्हणते, भाऊजी काय बोलताय तुम्ही? यावरती काका म्हणतात, हो या घराचे दोन समान भाग होतील, एका भागामध्ये मनवा राहील, दुसऱ्या भागामध्ये तुम्ही राहायचं. अबोली म्हणते, काका काय बोलतोयस तू? पण काका काही ऐकायला तयारच नसतो. मग मात्र ताबडतोब काकाची ऑर्डर फॉलो करत मनवा आणि तिच्या मैत्रिणी घरामधले सामान अर्ध अर्ध करतात. म्हणजे किचनचं अर्ध सामान एका साईडला आणतात, या साईडचा सोफा वगैरे अर्धा या साईडला आणतात. असं आता चक्क एका हॉलचे डिवाइड केलं जातं. हॉल डिवाइड केला जातो, दोन्ही गोष्टी एका साईडला, एका साईडला स्टोव, काही जुजबी भांडी, हे सगळं आणून इकडे संसार वेगळा थाटला जातो. दुसरीकडे सोफा सेट वगैरे अर्धे केले जातात, इकडे खुर्च्या, इकडे सोफा आणि मधोमध आता एक काळी पट्टी मारली जाते. इकडचा भाग मनवाचा, तिकडचा भाग आता अबोली आणि बाकीच्या शिंदेंचा. दोन भाग झाल्यावरती मग मात्र आता काहीच पर्याय नसतो. अंकुशला हे काहीच माहीत नसतं आणि आता अंकुशला अबोलीला गुड न्यूज पण सांगायची असते, पण ते गुड न्यूज सांगायच्या आधीच ही बॅड न्यूज अंकुशपर्यंत पोहोचणार असते. त्यामुळे अबोली अस्वस्थ असते, कारण गुड न्यूजच्या आधीच घडलेली ही बॅड न्यूज तिला खूप वाईट वाटत असतं. तितक्यातच आता मात्र अबोली अंकुशला कॉल करते, सर तुम्ही कुठे आहात? यावरती अंकुश म्हणतो, मी पोलीस स्टेशनला आहे, काही महत्त्वाचं काम आहे का अबोली? मग अबोली विचार करते, नको सर ज्यावेळेला घरी येतील तेव्हाच सांगेन मी. आणि मग मात्र अबोली फोन ठेवते. अंकुशला गुड न्यूज द्यायची असते, पण आधी काय सांगू, ही गुड न्यूज सांगायच्या आधी घडलेली गोष्ट सांगायची, अंकुश सरांना किती त्रास होईल, सगळा सगळा डोक्यामध्ये विचार घेऊन फायनली अबोली रात्री कॉल करतेच. कॉल करून म्हणते, सर कुठे आहात तुम्ही? अंकुश म्हणतो, आज ना पोलीस स्टेशनला खूप लोड आहे, अजूनही मी तिकडेच आहे. अबोली म्हणते, सर तुम्ही या ना, कारण मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली मी येतोय, पण काय अशी गोष्ट आहे महत्त्वाची? यावरती अबोली म्हणते, सर मी तुम्हाला फोनवरती नाही सांगू शकत, तुम्ही इकडे घरी या, मग मी तुम्हाला ती गोष्ट सांगेन. असं म्हणत अबोली अंकुशला घरी बोलवते. फायनली अंकुश घरी येतो. अंकुशच्या गाडीचा आवाज आल्यावरती इकडे आता अबोली धावत पळत बाहेर त्याला भेटायला येत असते. तोपर्यंत मनवाने गोट्यांचा डाव मांडलेला असतो.
सगळ्या मार्बल्स मार्बल्स म्हणजेच त्या गोट्या ती खेळत असते. मार्बल्स सगळ्या पसरलेल्या असतात आणि त्या एका चौकोनात असतात. अबोली आनंदाच्या भरामध्ये अंकुशला भेटायला बाहेर येते आणि आता अंकुश सर आलात तुम्ही असं म्हणत ती अंकुश सरांना गुड न्यूज सांगण्यासाठी उतावळी असताना त्याच मार्बल्सवरती गोट्यांवरती तिचा पाय पडतो आणि पाय सटकतो. पाय सटकून अबोली पडणार, तिला अंकुश सावरतो. आता मात्र अबोलीला अंकुशने वाचवलेलं असतं, पण चिडलेली अबोली लवकरच जाते आणि मनवाच्या एक फाडकन थोबाडीत देते. मनवाच्या थोबाडीत देते आणि म्हणते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे जर का असलेले शिंदे आणि येऊ घातलेल्या शिंद्यांना जर काही धक्का पोहोचला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अबोली धमकी देते. आता अबोलीचं एक वाक्य असतं की असलेले शिंदे आणि येणारे शिंदे, हे वाक्य अंकुश ऐकतो आणि अंकुशला डाऊट येतो. आता अंकुशला अबोली प्रेग्नंट आहे ही गुड न्यूज समजल्यावरती खरंच इतक्या कठीण प्रसंगानंतर काहीतरी आनंदाचे क्षण येणार असतात.